केलेला आहे. एन ए एफचे उपाध्यक्ष श्री हिरालाल लोथे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी उपस्थित आंतरराष्ट्रीय धावपटू सुप्रिया तेवितिया यांनी सहभागी खेळाडूंना मार्गदर्शन करत स्पर्धेत प्रावीण्य मिळवण्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच आपल्या सुरुवातीच्या काळात उपलब्ध सुविधा नसतानाही माझी कारकीर्द मी गाजवलेली असून त्याविषयी एक प्रेरणा म्हणून आपले मनोगत देखील व्यक्त केले. आता आधुनिक काळात महाराष्ट्र पोलीस अकादमी येथे सिंथेटिक ट्रॅक तसेच अनेक सेवा सुविधा सर्व स्पर्धकांना उपलब्ध करून दिल्या आहेत. न्यू ग्रेस अकॅडमीचे चेअरमन श्री राजेंद्र वानखेडे यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त करून एन ए एफ कमिटीचे पदाधिकारी यांनी अशा या स्पर्धेचं आयोजन केलं म्हणून त्यांना प्रोत्साहन देऊन प्रत्येक वर्षी नवनवीन संकल्पना घेऊन वेगवेगळ्या स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच उपस्थित पत्रकारांना संबोधित करताना म्हटलं की आधुनिक काळात सामाजिक माध्यमे हेच प्रसार माध्यमे म्हणून एक प्रभावी माध्यम बनलं आहे. सामान्य नागरिक यांच्यापर्यंत सर्व प्रकारची माहिती पोहोचवण्याचं काम वृत्तपत्र, इलेक्ट्रॉनिक प्रसार माध्यम, पत्रकार करीत असतात. सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचे चेअरमन श्री प्रसाद मुखेकर यांनी देखील शुभेच्छा दिल्या. पत्रकार परिषदेत उपस्थित प्रमुख अतिथी श्री राजेंद्र वानखेडे, आंतरराष्ट्रीय धावपटू सौ सुप्रिया तेवितिया यांचे स्वागत यांच्यासह एन ए एफ उपाध्यक्ष, भारतीय मीडिया फाउंडेशन महाराष्ट्र राज्य जनरल कमिटी चेअरमन श्री हिरालाल लोथे, सचिव श्री मंगेश राऊत आणि व्यासपीठावर उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते स्पर्धेमध्ये सहभागी विजयी उत्कृष्ट खेळाडूंना देण्यात येणारे ट्रॉफी, मेडल्स, प्रमाणपत्र, बक्षीस, टी शर्ट, सायकल यांचे प्रातिनिधिक स्वरूपात अनावरण करण्यात आले. एन ए एफ सचिव श्री मंगेश राऊत हे स्वतः एक खेळाडू असून त्यांनी स्पर्धांच्या आयोजनासाठी आपला अनुभव पणाला लावून वैयक्तिक मार्गदर्शन खेळाडूंना देऊन त्यांचे आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार करण्याचे स्वप्न आहे, असे पत्रकार परिषदेत बोलून दाखवले. आणि आयोजित स्पर्धेतून विजयी खेळाडू हे एक दिवस नक्कीच आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा झेंडा फडकवणार. स्पर्धा यशस्वी होण्यासाठी एन ए एफ पदाधिकारी सदस्य डॉक्टर मुस्तफा टोपीवाला, श्री हिरालाल लोथे, श्री मंगेश राऊत, सौ नलिनी कड, श्री मनोहर भावनाथ, श्री राजेंद्र शिंदे, सौ शैला घुले, श्री राहुल पिंगळे, श्री दत्ता शिंदे, श्री गौरव लोणारे, सौ दीपाली निकम आदींनी अहोरात्र परिश्रम घेतलं. तसेच पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन, क्रीडा विभाग, वेगवेगळ्या सामाजिक संस्था, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, राजकीय, सामाजिक लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते यांचे देखील मोलाचे योगदान मिळाले. पत्रकार परिषदेचे प्रास्ताविक सचिव श्री मंगेश राऊत यांनी केलं असून सांगता श्री मनोहर भावनाथ यांनी केलं.
अकॅडमी आणि मीनाताई ठाकरे यांचं दोन्ही ग्राउंड स्पोर्ट्ससाठी अवेलेबल करून देतात, ही आजच्या खेळाडूंसाठी खूप मोठी गोष्ट आहे. या सिंथेटिक ट्रॅकमुळे मुलांचा परफॉर्मन्स तर वाढतो, त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स पण वाढतो आणि इंटरनॅशनल लेवलवरती रिप्रेझेंटेशनसाठी ज्या त्यांना महत्त्वाच्या सोयी सुविधा, इक्विपमेंट्सची गरज असते, ते सुद्धा उपलब्ध होतात. आता या होणाऱ्या कॉम्पिटिशनसाठी मंगेश सरांनी खूपच जास्त मेहनत घेतलेली आहे, ते त्यांच्या बोलण्यावरूनच जाणवत होतं. तर मंगेश सरांची
परिषदेच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व वर्तमानपत्राचे सर्व संपादक किंवा वार्ताहर असतील, यांचं मी मनापासून स्वागत करतो. आजचा हा जो दिवस आहे, तर आज ही पत्रकार परिषद घेण्यामागे थोडासा उशीर झाला असं मी थोडंसं म्हणेन, कारण की कसं आहे की तुमच्या माध्यमातून ही गोष्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली असती असं माझं स्पष्ट मत आहे. कारण एकमेव साधन आहे सध्याच्या याच्यामध्ये की वर्तमानपत्र आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आपण खूप चांगला संदेश पूर्ण कम्युनिटीला, सोसायटीला देत असतो आणि हे अतिशय सोशल काम आहे. आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त नाशिक ॲथलेटिक फाउंडेशननी जो उपक्रम राबवलेला आहे अतिशय स्तुत्य आहे. अशा गोष्टी बऱ्याच वेळेला आर्थिक लाभातनं केल्या जातात, परंतु यांचा निव्वळ आणि निव्वळ हेतू एक चांगले खेळाडू घडवणे हा आहे. त्यामुळे मला अतिशय आनंद होतो की त्यांनी मला आज या कार्यक्रमासाठी बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. परंतु
नाशिक ॲथलीट मीट दोन हजार पंचवीस महार चांगला खेळाडू घडवणे आणि ते कुठेतरी भारताचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर कसं झळकेल हा हेतू आणि उद्देश असून त्या परीने नाशिक ॲथलेटिक फाउंडेशनची सर्व कमिटी काम करत असते. त्यासाठी वेगवेगळ्या मान्यवरांचं, वेगळ्या वेगळ्या संस्थांचं आपल्याला योगदान आपल्या आवाहनापर मिळत असतं. तसंच पोलीस अधिकारी कर्मचारी यांचं देखील आपल्याला योगदान वेगळ्या पद्धतीने मिळत असतं. महाराष्ट्र स्पोर्ट्स अकॅडमी जे आहे ते मा त्यांचं देखील आपल्याला वेगवेगळे सहकार्य मिळत असतं. आपण त्यांना विनंती केली, त्या माध्यमातून ते देखील आपल्याला, तसंच क्रीडा अधिकारी जे आहे पूर संपूर्ण राज्यातले सर्व जिल्ह्यांचे क्रीडा अधिकारी यांच्यापर्यंत आपली माहिती पोहोचत असते वेळोवेळी. स्पर्धेच्या खूप साधारण तीन महिने आधीपासून अगदी संपूर्ण आमचे जे सेक्रेटरी आहे नाशिक ॲथलेटिक फाउंडेशनचे मंगेश राऊत सर, हे अगदी म्हणजे जिद्दीने आणि हिरिरीने त्यांचं जे ध्येय आहे ते स्वतः कोच देखील आहे आणि एम पी एच्या ग्राउंडवरती ही स्पर्धा घेणं खूप मोठी जिकरीची गोष्ट होती. आम्ही सर्वांनी एम पी एमध्ये जाऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती केली, ते ग्राउंड कुठेतरी आम्ही उपलब्ध करून घेतलं आणि स्पर्धेसाठी एक तिथे सिंथेटिक ट्रॅक देखील उपलब्ध असल्यामुळे ते कसं खेळाडूंना त्याचा उपयोग करून घेता येईल हे आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना पटवून दिलं, त्यांच्याकडे विनंती केली आणि त्यांनी देखील आमच्या विनंतीला कुठेतरी Nashik Athletic Foundation third edition state level athlete meet दोन हजार पंचवीस महाराष्ट्र पोलीस अकॅडमी येथे आयोजित करण्यात आलेली आहे. सव्वीस आणि सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता या स्पर्धांचं उद्घाटन करण्यात येणार असून उपस्थित मान्यवरांच्या हातून याचं आपण आकाशामध्ये बलून सोडून स्वागत करण्यात येईल. तसंच स्पर्धेमध्ये वेगळ्या वेगळ्या वयोगटातले स्पर्धक सहभागी झाले असून राज्यभरात आम्ही आवाहन कर केलं होतं आणि त्याद्वारे सर्व खेळाडूंनी आम्हाला प्रतिसाद दिला आणि त्या प्रतिसादाचं कुठेतरी एक रूपांतर मोठ्या खेळाडूमध्ये करण्याचं जे आमचं स्वप्न आहे, जे राज्यस्तरीय नाही एक ऑलिम्पिकपर्यंत पोहोचवण्याचं जे काही आमचं फाउंडेशनचे जे सचिव आहेत मंगेश राऊत सर यांचं जे काही आमच्याजवळ त्यांनी भावना त्यांच्या व्यक्त केल्या होत्या त्यांना कुठेतरी आमच्या सर सर्व कमिटीने कुठेतरी अनुमोदन दिलं आणि ती कुठेतरी एक सगळ्या त्यांच्या प्रयत्नांची पराकाष्ठा आणि आमचं कुठेतरी त्यांना मदत व्हावी या हेतूने आमचं आर्थिक योगदान आम्हाला कोणाचं लाभावं हा हेतू नसून कुठेतरी एक खेळाडू चांगले खेळाडू झळकावे, पूर्ण राज्यभरात नाही, पूर्ण देशातच नाही तर संपूर्ण जगभरामध्ये नाशिक ॲथलेटिक फाउंडेशनचे खेळाडू हे अगदी आपल्या म्हणजे जिद्द आणि मेहनत घेऊन कसे ते तिथे झळकतील हा आमचा प्रयत्न असेल. आणि राष्ट्रीय स्तरावरचे जे खेळाडू आहेत त्यांना स्पर्धा करण्यासाठी कुठेतरी बालवयापासूनच त्यांना स्पर्धेमध्ये कितीतरी निष्णात खेळाडूंसोबत ती स्पर्धा करता यावी हा हेतू आम्ही नाशिक ॲथलेटिक फाउंडेशनच्या वतीने स्पर्धा घेऊन तो आम्ही एक छोटासा प्रयत्न आम्ही दरवर्षी करत असतो. यावर्षी देखील आम्हाला मागच्या वर्षापेक्षा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.